मावळ तालुक्यात पुन्हा बैलगाडा शर्यतींना सुरुवात झाली. गावागावात या शर्यती आता होऊ लागल्या आहेत. लोणावळ्यातील मळवली गावात देखील शिंदे गटाचे मावळ खासदार श्रीरंग बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त छकडी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. याचे आयोजन शिवसैनिक दत्ता केदारे यांनी केले. मळवलीमध्ये छकडी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केल्याने बैलगाडा शौकीनांनी मोठी गर्दी केली. यात पुणे जिल्ह्यातील 6 तालुक्यातील 150 बैलगाडा शौकीनांनी सहभाग घेतला. तर विजेत्या बैलगाडा मालकाला 5 टू व्हीलर गाडी आणि रोख रक्कम अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आल्याने बैलगाडा मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी छकडी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी मावळ खासदार श्रीरंग बारणे यांनी हजेरी लावत या बैलगाडा स्पर्धेचा थरार अनुभवला.
आपण जिव्हाळ्याचा खेळ हे केला. बाकीचा खेळ कसा आहे की स्पोर्टमध्ये जातो, पण हा खेळ स्पोर्टमध्ये नाही जात. त्याच्यामुळे आपण आज शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असल्यामुळे आपण हा खेळ परंपरा चालू केली. 3 वर्ष झाले, अजून चौथं वर्ष हे व्हायचं आहे. 150 गाड्या आल्यात.
आणि त्याचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
प्रथम क्रमांक 51,000 रुपये, द्वितीय 41 आहे, 31 आहे, 21 आहे, 11 आहे. आणि प्रत्येक फायनलला टू व्हीलर गाडी आहे. 5 फायनल ठेवलेले आहे आपण, 5 टू व्हीलर ठेवलेले आहे. साई तालुक्यातनं येतात. मावळ, मुळशी, खेड, हवेली या 5-6 तालुक्यातनं येतात. या खेळाचा आनंद सगळ्यांनी घेतला पाहिजे. सालाबादप्रमाणे आपण भरवतच राहणार आहे, तर लोकांनी जास्त प्रतिसाद द्यावा एवढी इच्छा आहे.
आपलं नाव?
दत्ता केदारी.